पनवेल मध्ये वावंजे सरपंच डी.बी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आले मोठ्या उत्साहाने. तसेच आदिवासी आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य आणि पनवेल तालुका आदिवासी संघटनेतर्फे पनवेल शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनात जागतिक आदिवासी साजरा करण्यात आले. यावेळी माजी सरपंच डी.बी म्हात्रे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत, पाटील, संतोष चाळके, रमेश खिलारे, कुंदा पवार सरपंच, नाना पाटील, मंदाबाई वाघे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आदिवासी दिनानिमित्त या ठिकाणी जमलेले सर्व आदिवासी बांधव, माता भगिनी, लहान मुलं, तरुण मित्र, सर्वप्रथम आजच्या आदिवासी दिनानिमित्त सर्व आदिवासी बांधवांना व आदिवासी समाजाला मी हार्दिक शुभकामना देतो आणि आपणास दोन तीन गोष्टी सांगू इच्छितो. जसं आदिवासी समाज हा निसर्ग जंगलाचा राजा, निसर्गाच्या सानिध्यात राहणारा, देवाने आपली जडणघडण अशी केलेली आहे की आपले शरीर अशी एकदम काटक, कष्टकरी आणि मेहनतीची बनवलेली आहे. आणि ह्या आदिवासी समाजाला आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे भारतरत्न पण आहेत आणि विश्वरत्न पण आहेत, या महामानवांनी खूप चांगल्या तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. आपले लांडगे साहेबासारखे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही त्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवतात. त्याप्रमाणे राज्यघटनेत ज्या तरतुदी आपल्याविषयी करून ठेवलेल्या आहेत, त्यांचा पुरेपूर लाभ जर आदिवासी समाजाने घेतला तर निश्चितच तुमचं जीवन खूप चांगलं बनू शकतं. परंतु इथं उपलब्ध असलेल्या, उपस्थित असलेल्या माता भगिनींना मी विनंती करू इच्छितो की सर्वप्रथम तुम्ही आपल्या आदिवासी समाजाचा जो पुरुष आणि तरुण वर्ग आहे याच्यावर एक नियंत्रण ठेवायचं आहे की कोणालाही दारूच्या व्यसनापासून दूर ठेवायचं आहे, दारू पिऊ द्यायची नाही. आपली शरीरयष्टी काटक आहे ती तशीच शेवटपर्यंत सांभाळून ठेवू शकतात. कारण जो आदिवासी बांधव व्यसन करत नाही, दारू पित नाही, सिगरेट पित नाही, तंबाखू खात नाही, असे 100-100 वर्ष जगताना मी बघितलेले आहे.
तर ती आपण करायला पाहिजे आणि आपल्या लहान मुलांना जास्तीत जास्त शिक्षणाकडे वळवा. जसे तुमचं आयुष्य जंगलात गेलं तसं त्याचं आयुष्य जंगलात जाता कामा नये. तुमचे मुलांना शिक्षणाकडे वळवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप चांगल्या तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे थोडं जरी मन लावून शिक्षण घेतलं तरी वर्ग 1, वर्ग 2 अधिकारी तुमचे मुलं होऊ शकतात, व्यवसायात पुढे येऊ शकतात. आणि एक मुलगा जर शासकीय सेवेला लागला तर त्याचं पूर्ण कुटुंब म्हणजे आजी आजोबा असतील, आई वडील असतील, लहान भाऊ असतील, सर्व कुटुंब तो पुढे घेऊन जाऊ शकतो. आणि जी मुलगी त्याच्या आयुष्यात येईल तिचं सुद्धा आयुष्य ते चांगलं बनवू शकतो. म्हणून शिक्षणाचं महत्त्व समजा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, हे पूर्वीपासून सांगत आलेले लोक. तर शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. तुमचे फायदे समजून घ्या. शिक्षण जर तुम्ही घेतलं तर तुमचे समाज कुठेही जंगलात राहण्याची गरज पडणार नाही. आणि आपल्याला जे शासनाकडून मिळतं ते तर मिळेलच, पण तुम्ही एवढे सक्षम व्हाल की स्वतःचं घर काय बंगला मोठा बांधू शकतात, प्रॉपर्टी घेऊ शकतात, जगात सर्वीकडे फिरू शकतात, इतके सक्षम तुम्ही बनू शकतात. फक्त आपल्या मुलांवर संस्कार जे चांगले आलेले आहेत, निसर्गाने दिलेले आहेत, तसे चालू ठेवून व्यसनापासून दूर ठेवा आणि त्यांना शिक्षणाच्या मार्गावर लावून ठेवा.
कातकरी समाज आहे हा. आपण त्या डोंगर लाईन बघतो, डोंगर रांगा बघतो, त्या डोंगराच्या पायथ्याशी कुठेतरी यांची घरं आहे. मला तर वाटतं गावापासून 2-2.5 किलोमीटर त्यांची घरं असतात आणि गावापासून त्या घरापर्यंत जायला त्यांचा रस्ता पण ठीक नसतो. मग कसं तरी त्या रस्त्यातून त्यांना जावं लागतं, तेव्हा ते आपल्या घरापर्यंत पोहोचू शकतात. खूप बिकट अशी परिस्थिती आजही आहे. आपण पाहतो, आम्ही मलंगगडच्या पायथ्याशी राहतो. मलंगगडच्या पायथ्याशी आमचं वावंज गाव आहे आणि त्या वावंज गावाच्या आदिवासी वाड्या ह्या गावापासून कमीत कमी 3, 2, 2.5 अशा किलोमीटर अंतरावर आहे. तर खूप असं त्यांना चालत जाऊन त्रास सहन करावा लागतो. रोजगारासाठी त्यांना म्हणावं लागेल तर रोजगार त्यांना करायचा असेल तर पूर्वी मी बघितलेलं आहे की मलंगगडावर ते हे लोक ओझी घेऊन जायचे आणि ते विकून आल्यावर नंतर त्याच्यातून काहीतरी मोलमजूर करून काय हाताला जे दोन पैसे लागतील त्याच्यात आपला संसार चालवायचा. अशी ही आदिवासी लोकांची परिस्थिती. पण आज पाहतो परिस्थिती बदललेली आहे. आदिवासी शिक्षण घेत आहेत, शिकत आहेत. आपण बहुसंख्य महिला पाहतो, महिलांनाही आपण शिक्षणासाठी, रोजगारासाठी वेगवेगळे कोर्सेस आपण गावामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत आणि ते कोर्सेसच्या माध्यमातून त्यांना उदरनिर्वाहासाठी लागणारा जो काय थोडा बहुत पैसा आहे तो त्यांना कमवता येतो आणि त्याच्यातून त्यांचा उदरनिर्वाह होत असतो. आपण पहिल्यापासून बघतो या आदिवासी समाजावर अन्याय होत होता आणि आजही थोड्या प्रमाणात अन्याय होतो, पण अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपल्याकडे बरीच अशी मंडळी जी आहे आज त्यांच्या भक्कम पाठीशी उभी आहे. आमचे अरुण कातकरी असतील, आमचे कदम साहेब आहेत. मी मागच्या वेळी त्यांना भेटलो होतो. आता मी सहज चालत येत असताना मला एकाने विचारलं, "डी.बी म्हात्रे, तुम्ही पण आदिवासी आहे का?"
मी त्यांना हसून उत्तर दिलं, मी आदिवासी नाही, पण आदिवासी बांधवांसाठी काम करण्याची तळमळ धडपड माझ्याकडे आहे आणि मी त्यांच्याबरोबर सातत्याने काम करत असतो. मी आदिवासी वर्गाला नेहमी सांगत असतो, दारूच्या व्यसनापासून दूर राहा. आपला जो कमवलेला जो पैसा आहे तो आपल्या संसारासाठी खर्च करा, बचत करा. या गोष्टी मी नेहमी सांगत असतो आणि हे त्यांनी केलं पाहिजे. बहुसंख्य आदिवासी आज आपण पाहतो, इथं बऱ्या संख्येने लोक आले होती, पण आता आस्ते आस्ते आपला जो कार्यक्रम आहे, आपल्या समाजासाठी कार्यक्रम चालू आहे, तरी आपण एक एक असे उठून चाललोय, हे बरोबर नाही. आपण थांबलं पाहिजे. आपल्या समाजासाठी आपले जे नेते आहेत, आपल्यासाठी जे आलेले कोणतरी पाहुणे आहेत, ते आपल्याला काय सांगणार आहेत ते ऐकला पाहिजे आपण. पण ठीक आहे, असू दे. आपण आदिवासी बांधव आज पाहतो की चांगल्या अशा पद्धतीने कामधंदा करून आपला उदरनिर्वाह करत असतात. या जागतिक आदिवासी दिनाच्या मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो. जय हिंद.